नमस्कार मंडळी, आज आलेलो आहे पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. पेठगावचे एक जुनाट गाडा मालक दिलीप शेठ पवळे यांच्या आज गोट्यावरती आलेलो आहे. यांची 10 ते 15 वर्षाची एक परंपरा आहे. शिवाजी महाराजांनी जसे किल्ले बांधल्यात तसे त्यांचा हा एक गोठा, त्यांनी एक प्रतिकृती तयार केलेली आहे मांडवातनं. दिल्लीचा जो लाल किल्ला आहे हुबेहूब तशीच एक प्रतिकृती त्यांनी बनवलेली आहे आणि आज त्यांच्या दावणीला पण बैल आहे. जुनाट गाडा मालक असल्यामुळे बैलांना जो उन्हाळ्यासाठी जो निवारा असतो तो अतिशय चांगला आहे. म्हणजे जर गोट्यात जर गेलं तर एक प्रकारे एसीच लावले अगत वाटत, म्हणजे असा एक थंडावा निर्माण आहे गोट्यामध्ये. आज त्यांची जी दावण आहे पाहणारे जो मांडव आहे तो कशा प्रकारे बांधलेला आहे त्यांनी या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. गाडा मालकांना एक विनंती आहे, अशा प्रकारे मांडव उन्हाळ्यामध्ये बांधावा, काय जेणेकरून बैलांना जी नॅचरल हवा वगैरे जी भेटते ती ह्या मांडवातनं भेटते. कारण जे आजार येतात तर ते आजार कमी होण्याचे कारण पण होऊ शकतं. तर एक आवश्यक म्हणून इथं भेट द्या. पेठ येथे त्यांचा गोठा आहे. यांची थोडक्यात मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय करून द्या आम्हाला.
मी शेतकरी दिलीप पवळे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हा नाद कधीपासून आहे आपल्याला बैलगाड्याचा?
बैलगाड्याचा नाद जवळजवळ आमच्या 4 पिढ्यांना आहे. आमच्या आजोबांनी bailgada पळवला, वडिलांनी पळवला, आम्ही पळवला आणि यानंतर आमचा मुलगा शिवाजी दिलीप पवळे याही बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेऊन उत्तम असा bailgada पळवित आहेत.
गेले कित्येक वर्ष आपल्याला हा नाद आहे.
दरवर्षी आम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात आपली जी मांडवाची जी प्रतिकृती आहे ती वेगवेगळ्या किल्ल्यांद्वारे आम्हाला पाहायला भेटते. या वर्षीची पण प्रतिकृती एक वेगळीच आहे. दिल्लीचा लाल किल्ला या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. ही कल्पना कधी कशापासून सुचली तुम्हाला? ही परंपरा कधीपासून आहे?
पहिल्याप्रथम आम्ही एक शिवप्रेमी आहे. प्रत्येक गडावर सफर करीत असताना त्या गडाचं निरीक्षण करायचं, गड तटबंदी बुरुंज सारं पाहायचं. मग मनाला एक नव्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी, खरोखर इतिहास जागृत ठेवण्यासाठी आम्ही एक कल्पना अशी आली का किल्ल्याच्या स्वरूपानं मांडव करून आजच्या पिढीला एक वरदान म्हणून द्यायचं. पण अनेक ठिकाणी पाहत असताना मग कधी आम्ही तोरणागड बनवला, कधी पुरंदर बनवला, कधी शनिवारवाडा बनवला. मागच्या वर्षी आम्ही रायगड बनवला होता आणि ह्या वर्षी दिल्लीचा लाल किल्ला हा या ठिकाणी आम्ही सादर करीत आहोत. जवळजवळ एक महिन्यापासून या गडाचं काम चालू आहे. मग त्यासाठी जवळजवळ 50 बांबू लागले, 50 वाशे लागले, जवळजवळ 400 कडबा लागला, तारा, बांबू, कात्या हे सारा संच गोळा करायला एक महिना गेला. आणि हे करीत असताना माझा मुलगा शिवाजी दिलीप पवळे आज त्याचं स्केच तयार केलं. त्याच्याबरोबर आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांनी यासाठी सहकार्य केलं आणि या सर्वांच्या सहकार्यातून हा दिल्लीचा लाल किल्ला आम्ही या ठिकाणी उभा करीत आहोत.
आता बैलगाड्याचा जवळपास बऱ्याच जणांना नाद आहे, पण असा किल्ला आपल्याला कुठंच पाहायला भेटलेला नाही. जवळपास आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जे मांडवाचं स्वरूप आहे, बैलांना जी सावली म्हणून आपण मांडव वगैरे असतो, तर बैलांसाठी काय एक वैशिष्ट्य काय आहे मांडवाचं?
जसं मानवाचा जीव आहे तसा प्राण्यांचा देखील जीव असतो. मुख्य प्राण्यावर देखील तितकं प्रेम करीत असतात. म्हणून बैलगाड्या शर्यतींच्या ह्या बैलांसाठी ऊन, वारा, पाऊस यापासून उत्तम असं संरक्षण व्हावं म्हणून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये यांना थंडगार हवा मिळावी म्हणून या ठिकाणी कडब्यापासून तयार केला मांडव तयार करून त्यांना उन्हापासून त्यांचं संरक्षण होत असतं. म्हणून हा मांडव या ठिकाणी तयार करीत असतो. हे करीत असताना 4 बैल, घोडी, गाडा असा तंगतंगीत बाणा करून या ठिकाणी बैलांची हौस आणि आमची हौस समाजामध्ये एक नाव प्रतिष्ठा मिळवण्यासाठी या गोष्टी करीत असतो.
शिवाभाऊ, आता तुम्ही जो दिल्लीचा लाल किल्ला बनवताय, आता किती काम झालेलं आहे तुमचं?
या मांडवाची तयारी करत असताना गेले 3 महिन्यापासून या मांडवाची आपण तयारी करत होतो. म्हणजे सुरुवात आपली या मांडवाच्या स्केचपासून तयार झाली. स्केच असं बनवायचं होतं की दिल्लीचा लाल किल्ला बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे, बांबू असेल, ज्वारीचा कडबा असेल. मग ज्वारीचा कडबा पेरण्यापासून सुरुवात झाली. ॲक्च्युली ज्वारीचा कडबा पातळ पेरल्यामुळं ताट जाड झालं आणि मग त्यापासून मग आपण ताटी तयार करण्यासाठीचं पुढचं हे सोपं होत गेलं. आणि मग आपण याचं मांडवाचं स्केच तयार केलं आणि त्यानुसार मग आपण ड्रॉइंग वगैरे सगळ्या गोष्टी करून मग हळूहळू एक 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 ताटी आपण तयार करत गेलो. आत्तापर्यंत मांडवाचं काम आपलं एक ते 1.5 महिन्यापासून चालू होतं. आत्तापर्यंत आपलं काम जवळपास 80% पूर्ण झालेलं आहे. 20% काम पूर्ण होत असताना बाकीच्या गोष्टी खूप मोठा अडथळा येत होता. चक्रीवादळाचं प्रमाण आपल्या पठार भागामध्ये जास्त असल्यामुळं वाऱ्याच्या प्रमाणामुळं आणि वाऱ्याच्या स्पीडमुळं मांडवाची रचना किंवा मग जे काही मांडणी होती ती बिघडत जायची. त्यामुळं मग प्रत्येक गोष्ट काम करताना एकदम स्लो करावं लागायची, कारण त्यामुळे वाऱ्यामुळं काही अडथळे येऊ नये म्हणून त्यामुळं थोडा थोडा उशीर होत गेला. काम चालू असतानाच आमचे मित्रपरिवार असेल, सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व आमचे कार्यकर्ते असतील आणि सर्व संघटना असेल, गावातील किंवा पेठमधील किंवा परिसरामधील जे काही मित्रपरिवार असेल तो प्रत्यक्ष काम चालू असताना आम्हाला प्रोत्साहन द्यायचा, मदत करायचा. यामुळं खूपच म्हणजे एक भरून यायचं आणि त्यामुळं काम करण्यासाठी एक मोठी चालना भेटायची.
तुम्ही आपल्या ज्या संघटनेला नाव दिलंय सह्याद्री प्रतिष्ठान, हे नाव तुम्ही का सुचवलं?
एक सातगाव पठारावर हा उंच पठारी प्रदेश आहे, डोंगर रांगा या ठिकाणी आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वसलेलं काही चिमुकली छोटी छोटी गावं पण या ठिकाणी आहेत. ह्या डोंगर रांगामध्ये असताना हा सातगाव पठार सह्याद्रीचा एक पर्वत या ठिकाणी आहे. प्रतिमा महाबळेश्वर म्हणून या भागाला ओळखलं जातं. अशा ह्या भागात म्हणून सह्याद्री प्रतिष्ठान आणि या ठिकाणी आमचं सह्याद्री मंडळ देखील आहे आणि सह्याद्री गणेश मंडळ देखील या ठिकाणी आहे. म्हणून बैलगाड्याला नाव देखील देताना आम्ही सह्याद्री प्रतिष्ठान हे नाव देत असतो.
आता तुम्ही एक जुना गाडा मालक आहे, एक गाडा मालकांना तुमचा काय संदेश असेल मांडवाबद्दल? बैलांना जी सावली असती, अनेक ठिकाणी पत्र्याचे शेड वगैरे राहतात, काही ठिकाणी जर पाहिलं तर मोठमोठाले गोटे असतात, पण असे मांडव आपल्याला कवचित ठिकाणी बघायला भेटतात. हा मांडव मला लई दिवसातनं बघायला भेटला, म्हणजे की तुमची जी परंपरा आहे ती 10 वर्षापासून आलेली, पण लई दिवसातनं म्हणजे bailgada आता चालू आहे तरी पण मांडव कमी प्रमाणात दिसतोय. आता उन्हाळा आहे, तर एक bailgada मालकांना संदेश कसा असेल तुमचा या मांडवाबद्दल?
bailgada मालकांना एक संदेश आहे. आता सध्या हा पठार भाग सोडल्यानंतर अनेक ठिकाणी पाणी भरपूर असल्याप्रमाणे बागायती क्षेत्र वाढले, त्यामुळे मोकळी जागा मांडव करण्यासाठी नसती. परंतु या मोकळ्या जागेचा एक आस्वाद असा घ्यायचा की मांडव करीत असताना ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावं तर तितकंच महत्त्वाचं असतं. परंतु उन्हाळा हा तीव्र असतो, एप्रिल मे जून पर्यंत. त्यावेळी ह्या उन्हाच्या तीव्रतेपासून या मुख्य जनावरांना मोकळी हवा मिळावी, थंड हवेमध्ये बसता यावं. आम्ही दिवसभर या मांडवामध्ये सावलीला बांधत असतो आणि रात्रीची थंड हवेवरती बाहेर घेत असतो. म्हणून त्यांच्या त्या प्रकृतीला देखील ते एक उत्तम असतं. म्हणून bailgada मला एक संदेश आहे, जरी गोठ्यात बांधित असाल, कारण काही परिस्थितीमुळं त्यांना गोठे बांधावं लागतात, मांडवाला जागा नसती. परंतु या मातीतला हा पैलवान आहे bailgada क्षेत्रातला, या मातीमध्येच तो रमला पाहिजे, हे एक मोठं महत्त्वाचं आहे.
दादा, आता आपल्या दावणीला 5 बैल आहे, जुनाट गाडा मालक आहे. एक जुनी बैलगाडाची जी बैलगाडा शर्यत होती, आता त्या पद्धतीची बैलगाडा शर्यत आता आपल्याला पाहायला भेटत नाही घाटात.
जे टोपीवाले पायजमावाले पहिल्यांदा घाटामध्ये दिसतात, बारी जरी पडली तरी उड्या मारत जायचे ते, आता आपल्याला दिसत नाही. काय सांगसान त्यावेळेचे बैलगाडा शर्यतीच?
जुने गाडा मालक होते त्यावेळेला एक इज्जतबाज शेतकरी होते. स्वतःच्या हिमतीवर गाडा पळवायचे, आपल्या शेतात काबाड कष्ट करून त्यातून धान्य खुराक तयार करायचा आणि तो त्या जनावरांना भरवायचा, त्यातून दष्टपुष्ट व्हायची, शेतात बैलांपासून नांगरट तयार करायची. आणि पुन्हा एक यात्राजवळ आल्यानंतर त्यावेळा गावगावच्या ग्रामदैवताच्या यात्रा उत्सव साजरे व्हायचे, त्यावेळी त्या यात्रा असायच्या, त्या यात्रेत जाऊन भाग घ्यायचा. परंतु आज अशी परिस्थिती झाली, प्रत्येक गावामध्ये 2-2 3-3 यात्रा होत असतात, एकही दिवस असा नाही की त्या दिवशी यात्रा नाही. आता यात्रेचं स्वरूप फार वेगळं झालेलं आहे. आता पहिली ही bailgada sharyat होती, आता स्पर्धा चालू झाली याच्यामध्ये, या bailgada क्षेत्रामध्ये कोण पुढे आणि कोण कोणाच्या पुढे अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आज त्या स्पर्धेत एक एक पॉईंट मिली मिली पॉईंटवरती खेळायला हा त्या मिली पॉईंटसाठी प्रत्येक गाडा मालक असा करतोय का एकेकाचा एक एक बैल घेऊन बैलगाडा झोपायचा. म्हणून ही परिस्थिती आज या ठिकाणी उपस्थित झाली. त्यावेळा स्वतंत्र गाडा या कुणाचाच पळत नाही, हा या स्पर्धेमुळे हा भानगड ही सगळा परिस्थिती निर्माण झाली.
आपल्या दावणीची जी बैल आहे, बैलांची पारख कशी असते त्यावेळेस तुम्ही बैल घ्यायला जाता, कशा पद्धतीने पारख करता?
ज्यावेळा बाजारात आम्ही जातो, मोठमोठे बाजार असतात, पिंगली, पिलीव, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर, अकलूज या ठिकाणी जात असतो. एक एक दोन दोन तीन तीन दिवस त्या ठिकाणी मुक्काम करावा लागतो. रात्रंदिवस त्या बाजारात फिरावा लागतो आणि दूरदृष्टी ठेवून त्या जनावराची पारख करायची, त्याचा तळ कसा आहे, खूर कशी आहे, शेपूट किती जाडीचं आहे, किती लांबीचं आहे, त्याची नजार कशी आहे, शिंग कशी आहे, पाठीवरती भोवरा आहे का, तो झुलतोय का, वाकडे तिकडे शिंग आहेत का, हे सारं निरीक्षण करून त्या जनावराची निवड करावी लागत असते.
आता नवीन पिढी बैलगाडा क्षेत्रात येत आहे. आता जर पाहिलं तर नवीन पिढीला बैलगाड्याचा एवढा अंदाज कळत नाही. जर बैल जर घ्यायला गेली तर लाखा लाखात बैल घेतात. एखादी जर बारी जर पडली तर तो लगेच दुसऱ्या घाटामध्ये विकून पण टाकतात. नवीन पिढीला कशा प्रकारे संदेश असेल तुमचा की बैलांची पारख कशा प्रकारे केली पाहिजे, कसा एक तुमचा अनुभव काय सांगतोय?
नवीन पिढीला एक संदेश म्हणून आहे, bailgada जरूर पळावा, हा महाराष्ट्राचा मर्दानी खेळ आहे. एकदा पैलवान पडला म्हणून पुन्हा त्यांनी कुस्ती खेळायची नाही असं नाही, पुन्हा जो पाहायचा त्याला त्याच्यात कमतरता कोणती आहे हे पाहायचं, डॉक्टर परीक्षा करून त्याची निरीक्षण करून त्याला प्रवृत्त करायचं त्या बैला पळण्यासाठी, त्याला वेळच्या वेळी धुणं, त्याला खुराक, त्याची सोड बांध हे सारं निरीक्षण त्याची जोपासना करून त्या बैलाची निवड करून त्या बैलाला शर्यतीत भाग घेण्यासाठी ते आणि त्यात करीत असताना यश पराजय चालूच असतं, कधी बारी पडती कधी नाही पडत, ह्या साऱ्या गोष्टीची खंत मनात कधी बाळगायची नाही.
शिवाभाऊ, 11 वाजून गेलेले आणि भरपूर ऊन होतं बाहेर. बाहेर ऊन असल्यामुळे बैल आतमध्ये घेतल्यात आणि आतमध्ये बैल आल्यानंतर न एवढा थंडावा वाटतोय. आतमध्ये आल्यानंतर न जे वातावरण बैलांसाठी पाहिजे ते अतिशय एक नंबर आहे. म्हणजे तर आपण जर बघतो तर जमीन जर बघितली तर मातीची जमीन, मांडवाखाली कोबा वगैरे काहीच नाही. तर आज काय संदेश देसान तुम्ही नाही का, मातीची जमीन मधली जी बैल आणि कोब्यावरती असतात, काय वाटते आज त्याच्याबद्दल, काय सांगसान थोडंसं?
बैलाचा मुळातच एक गुणधर्म आहे जो आपला नैसर्गिक मातीवरती, शेतामधल्या मातीवरतीच तो आपला फ्रीली सस्पेंडेड होऊ शकतो. त्यामुळं जो आता उन्हाळ्यामध्ये जे दरवेळेस शेतकरी जो बैलांचा मांडव करत असतात तर त्याचे जी नैसर्गिक वातानुकूलितता आहे ती फक्त ज्या वावरामध्ये जे केलेला असतो मांडव त्याच्यामध्येच भेटू शकते. शहराकडे शेतकरी जे करतात की कॉन्क्रीटचा गोठा वगैरे करतात त्यासुद्धा भेटते, पण जो एक बैलांना जो नैसर्गिक जो अधिवास पाहिजे तो या नैसर्गिक मांडवामध्ये तयार होऊ शकतो. त्यामुळं आपण जो पारंपरिक पद्धतीने तो आपण मांडव तयार करत असतो ज्वारीचा कडबा आणि बांबूंपासून, तो आपण आपल्या शेतामध्ये तयार करत असतो. शेतामधली जी मऊ माती असते त्याच्यावरती बैल आपला आरामामध्ये कुठलाही खडा न टोचता आरामात आपला निवांत शांत झोप घेऊ शकतो आणि उन्हाच्या तीव्र झळांपासून बैलांचं संरक्षण होऊ शकतं. आत्तासुद्धा आपण एक अंदाज लावू शकता, बाहेरचं टेम्परेचर आणि मांडवाच्या आतमधलं टेम्परेचर जवळपास 3 ते 4 डिग्रीचा टेम्परेचरचा फरक आपल्या या मांडवामध्ये दिसत आहे.
बरोबर आहे, कारण बाहेरचं जे टेम्परेचर आहे त्याच्यातलं आणि इथलं डिफरन्स भरपूर वेगळा आहे. जर पाहिलं तर भरपूर ठिकाणी पत्र्याचे शेड पण असतात. पत्र्याच्या शेडमुळं जे पत्र्याच्या ज्या जळ्या लागतात उन्हामुळं, त्यामुळे बैल उन्हाळ्यामध्ये आजारी पडण्याचे जास्त चान्सेस असतात. तर शिवाभाऊ, आता तुमचं जे काम आहे जवळपास 80% झालेलं आहे, 20% आता तुम्ही म्हणतात राहिलेलं आहे. तर हे उर्वरित काम कधीपर्यंत पूर्ण होणार आहे? आणि आता जे गाडा मालक वगैरे येतील पाहण्यासाठी गोटा वगैरे, तर त्यांना कधी पाहायला भेटेल हा गोटा संपूर्ण?
मांडवाचं काम जवळपास आहे आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. अखेरचा हात फिरवण्याचा एक शेवटचा प्रयत्न आपला चाललेला आहे. साधारण एक थोडंसं फक्त फॉर्मॅलिटी किंवा एक फिनिशिंगचं काम बाकी आहे. मित्रपरिवार किंवा ज्यांना ज्यांना ह्या गोष्ट मांडवाचं एक वैशिष्ट्य माहीत आहे ते आवर्जून आपल्याला हायवेच्या कडेने जात असताना आवर्जून आपल्याला भेटी देत असतात, प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे आमचा आनंद दुगुणित होत असतो. आणि येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मांडवाचं एक अंतिम स्वरूप म्हणजे यावर्षी आपण एक सेट तयार केलेला आहे, दिल्लीचा लाल किल्ला. या किल्ल्याची प्रतिकृती तयार करण्याचा एक छोटासा प्रयत्न आपला ह्या वर्षी असणार आहे. आणि येत्या 8 ते 10 दिवसामध्ये हा मांडव पूर्ण तयार होऊन सर्व प्रेक्षकांसाठी आणि एक बैलगाडा शौकीनांसाठी पाहण्यासाठी हा मांडव पुढच्या 8 दिवसामध्ये खुला होईल.
गाडा मालक, आता जर ही मुलाखत जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही आवश्यक इथं येऊन भेट द्या. अतिशय सुंदर दिल्लीचा लाल किल्ला हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे. जर कुणाला काही मदत लागत असेल तर शिवाभाऊ हे तुम्हाला मदत करू शकतात. शिवाभाऊ, तुमच्या आज गोट्यावरती आल्यानंतरनं सप्तहिंद केसरी मान्याची एक प्रकारे आठवणच येऊन गेलेली आहे. कारण सप्तहिंद केसरी मान्याच्या जर गोट्यावर जर गेलं तर मन्या ज्या मातीमध्ये बांधायला असायचा, कारण त्याच्या खाली माती असायची, मातीमध्येच तो एक प्रकारे जीवन जगला. आज तुमच्या गोट्यावर जर आलेलो आहे तर गोट्याच्या खाली जर बघितलं तर मातीचे, कारण इथं कुठेही प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट नाही. आणि आज सप्तहिंद केसरी मन्याला जाऊन जवळपास आता महिना होता येत आहे. या 26 तारखेला मन्याच्या दसक्रियेला तुम्ही हजर होते, त्यावेळेस प्रचंड प्रमाणात मन्याचे फॅन फॉलोअर्स होते, खूप गर्दी होती. त्यावेळेस तुमची एक मुलाखत पण खूप व्हायरल झाली. तुम्ही एक मुलाखत एका युट्यूबरद्वारे तुम्ही घेतली होती, तुम्ही त्याच्यामध्ये मन्याचे जे प्रेम होते ते सांगितलेले. आज तुमच्या भावना काय सांगतात मन्याबद्दलच्या?
हिंदकेसरी मन्याबाईच्या अकस्मात निधनामुळे सबंध महाराष्ट्र हळहळला, प्रत्येक मन्याप्रेमी हळहळला. प्रत्येक मन्याप्रेमीला वाटत होतं की माझ्याच दावणीचा बैल गेलेला आहे. त्यामुळे असा न भूतो न भविष्यती असा हा सप्त हिंदकेसरी मन्याभाई आपल्या सर्वांमध्ये नाही. त्याची पोकळी आयुष्यभर कधीच भरून निघू शकणार नाही अशी भावना या ठिकाणी खूप वेळा व्यक्त झाल्या. आणि ह्या वर्षीचा जो आपला bailgada मांडव बनवणार आहोत दिल्लीचा लाल किल्ला, तर ही बैलगाड्याची मांडवाची प्रतिकृती आपण हिंदकेसरी मन्याबाईसाठी समर्पित करणार आहोत. मन्यावरील प्रेम आणि एक आदरांजली व्यक्त करण्यासाठी ही जी प्रतिकृती असणार आहे ती मन्याबाईसाठी समर्पित करणार आहोत आपण.
भाऊ, तुमचा जो गोटा आहे त्या गोट्याचा आता सध्या आम्हाला एक ॲड्रेस म्हणून सांगा, कुठं आहे तुमचा नक्की गोटा आणि तुमचा मोबाईल नंबर घ्या, कारण जेणेकरून इथं जे तुमचा गोटा बघण्यासाठी येतील ते तुम्हाला फोन करू शकतील. आणि एक हवेपासून किती अंतरावर आपला गोटा आहे, ॲड्रेस एकदम परफेक्ट सांगा.
तर आपला हा बैलगाड्याचा मांडव पेठ गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती पुणे नाशिक हायवेच्या बाजूलाच, एक हायवेपासून फार फार तर एक 200 मीटर अंतरावरती हायवेच्या उजव्या बाजूला एक ट्रॅफिक पोलीस चौकी आहे, त्याच्यासमोरच आपल्या bailgada मांडव आपणा सर्वांना पाहावयास भेटून जाईल. येत्या 10 ते 12 दिवसामध्ये आपल्या सर्वांना मांडवाची लाल किल्ल्याची प्रतिकृतीचा छोटासा प्रयत्न आपण ह्या मांडवाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्यानंतर सर्व प्रेक्षकांसाठी, सर्व बैलगाडा शौकीनांसाठी हा मांडव सर्वांना पाहण्यासाठी उपलब्ध राहील. आणि आपला मोबाईल नंबर आहे 7756844575.